तर बऱ्याच दिवसानंतर माझा भाऊ माझ्या घरी आला होता आणि त्याने मला डिमांड केली होती की मला गार्लिक ब्रेड खायचा आहे आणि माझी गार्लिक ब्रेड बनवण्याची पद्धत एकदम वेगळी आहे. आज मी तुमच्यासोबत गॅसवर आणि ओ टी जीमध्ये कसा गार्लिक ब्रेड बनवायचा ती रेसिपी शेअर करत आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एक कप घेतलेला आहे कोमट पाणी आणि या कोमट पाण्यामध्ये ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट अशा नावाने जे ईस्ट मिळतं ते ईस्ट आपल्याला यामध्ये दीड टीस्पून घालायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ईस्ट काय असतं, तर बेकरी प्रोडक्ट्स जे असतात, पाव असेल किंवा ब्रेड असेल, ते फुलण्यासाठी ईस्ट वापरलं जातं. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर घातली होती आणि याला पाच मिनटं रेस्टिंगला ठेवायचं आहे. रेस्टिंगला ठेवल्यामुळे यामध्ये छान असे बबल्स तयार होतात, म्हणजेच ईस्ट ॲक्टिवेट होतं आणि ईस्ट ॲक्टिवेट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दीड कप मैदा, चवीनुसार मीठ आणि दोन टीस्पून आपल्याला यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरने खूप छान अशी टेस्ट येते आपला जो वरचा ब्रेड बनणार आहे त्याला. आणि आता याला मी कोमट पाण्याने भिजवून घेत आहे. इथे एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे सगळ्यात आधी आपण जे ईस्ट ॲक्टिवेट करण्यासाठी पाणी घेतलं होतं ते कोमटच हवं. म्हणजे तुम्ही जर खूप गरम घेतलं तर ईस्ट लगेच डिॲक्टिवेट होतं आणि जर तुम्ही थंड घेतलं तर ईस्ट ॲक्टिवेट होणार नाही. त्यामुळे पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आता हे चांगलं पीठ फक्त तीन ते चार मिनिटं मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल लावून मी फायनली याला थोडं साईडला ठेवते. तोपर्यंत आपण हे जे गार्लिक बटर आहे ते बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी तीन टेबलस्पून बटर मी थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट जी असते ती घातलेली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा याला मी मायक्रोवेव्ह करणार आहे. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही एका पॅनमध्ये सुद्धा ही प्रोसिजर करू शकता. थोडंसं आलं लसूण पेस्ट जी आहे ती गरम करून घेतल्यामुळे थोडीशी परतल्या गेल्यासारखी होते. आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा ओरिगॅनो जे पिझ्झा सीझनिंग असतात ते मी यामध्ये घातलेलं आहेत आणि आपलं गार्लिक बटर जे आहे ते रेडी आहे. तुम्ही यामध्ये आलं लसूण पेस्ट जर तुम्हाला घालायची नसेल तर लसूण बारीक चॉप करून सुद्धा घालू शकता, परंतु माझी करण्याची पद्धत जी आहे ती अशी आहे की मला याच पद्धतीने केलं की गार्लिकचा जो फ्लेवर आहे तो आणखीन छान लागतो असं वाटतं. तर आता मी याची पिझ्झा साईजची चपाती लाटून घेतलेली आहे. थोडीशी जाड, खूप पातळ पण नाही करायची, खूप जाड पण नाही ठेवायची, एक मीडियम कन्सिस्टन्सीची ठेवायची आहे. त्यानंतर यावर थोडंसं मेयोनीज आणि पिझ्झा सॉस मी घातलेला आहे. तुम्हाला पिझ्झा सॉस नसेल घालायचा तर शेजवान चटणी घालू शकता किंवा तोही नसेल घालायचा तर तुम्ही सॉस इथे घालू शकता. आता मी मोझरेला चीज अमूलचं जे येतं ते वापरते आहे. जी पिझ्झामध्ये किंवा गार्लिक ब्रेडमध्ये जी अशी दोरी निघते चीजची ती मोझरेला चीजमुळेच येते. तर इथे मी मोझरेला चीज, थोडंसं चिली फ्लेक्स, ओरिगॅनो घातलेला आहे आणि आता थोडंसं पाणी मी अशा पद्धतीने साईडने लावून घेत आहे. तर आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे, जशी आपण करंजी फोल्ड करतो त्याप्रमाणे. आता ही सॉसची जी स्टेप आहे ती मी थोडी एक्स्ट्रा केलेली आहे, ज्यामुळे टेस्ट आणखीन छान लागते. आणि हे थोडं साईड्स याच्या दाबताना आणखीन चांगल्या प्रेस करा, कारण माझं थोडंसं बेक करताना त्या ओपन झाल्या होत्या, परंतु पाणी लावल्यामुळे थोडंसं जर जास्त प्रेस करून आपण ते ठेवलं तर ते बेक झाल्यानंतर ॲज it is राहतं. आता जे आपण गार्लिक बटर तयार केलेलं आहे ते मी यावर अशा प्रकारे स्प्रेड करून घेत आहे आणि याचा फ्लेवर आणि याची जी टेस्ट आहे ना ती खरंच खूप छान आहे. आता एक गार्लिक ब्रेड जो आहे मी तुम्हाला ओ टी जीमध्ये करून दाखवते. तर ओ टी जीवर साधारणतः वन एटी डिग्रीला मी दोन्ही कॉईल ऑन करून बेक केलेलं आहे पंधरा ते वीस मिनिटं. आणि इथे कढईमध्ये एक वाटी उलटी ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे एका प्लेटवर मी खाली बटर लावून गार्लिक ब्रेड ठेवलेला आहे आणि झाकणाने वरती झाकून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण केक बेक करतो त्याच पद्धतीने बेक करायचा आहे. तर ओ टी जीचा माझा आधी बेक झालेला आहे, तो मी घेऊन आले आणि इथे गॅसचा सुद्धा बेक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त इवन कलर येत नाही गॅसवर, वरच्या बाजूने सुद्धा सारखाच कलर येत नाही. तर इथे दोन्हीही गार्लिक ब्रेड बेक झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त ते फुललेले आहेत. तर मी कट करून तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे याला मी रेस्टिंगला सुद्धा ठेवलं नाहीये. जनरली आपण पिझ्झा वगैरे बनवतो तर त्याला बराच वेळ रेस्टिंगला ठेवावं लागतं. इथे मी इन्स्टंट पद्धतीने हा बनवलेला आहे. फक्त गार्लिक बटर तयार करेपर्यंत पीठ बाजूला होतं, अदरवाईज मी लगेच लाटून त्याचा इथे ब्रेड बनवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गॅसवरचाही मस्त फुललेला आहे आणि यामध्ये जी स्टफिंग आहे तीसुद्धा खूप टेस्टी आहे आणि वरच्या बाजूने जो गार्लिक बटर आपण तयार केलेला आहे तशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर ही होती सोप्या पद्धतीची गार्लिक ब्रेडची रेसिपी. I hope तुम्हाला ही आवडली असेल, कारण बऱ्याच वेळा आपण बाहेरून हे मागवतो तर खूप खर्चिक आणि महागडं असतं, परंतु तुम्ही घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने हे बनवू शकता. तर ही रेसिपी मी माझ्या भावाला दिली होती टेस्ट करायला आणि त्याने सुद्धा आवडीनं खाल्ली. आणि सिया मॅडम तर प्रत्येक रेसिपीमध्ये असतातच, तर सियाने सुद्धा टेस्ट केलेली आहे आणि अशी जी रेसिपी आहे आपली गार्लिक ब्रेडची ती रेडी झालेली आहे, खूप झटपट आणि त्यालाही खूप आवडली. तर चला भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलशी कनेक्टेड राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. Bye bye.